नमस्कार, मी प्रतीक कोल्हे, khasdar majha या आमच्या विशेष कार्यक्रमात तुमचं स्वागत. आपण वेगवेगळ्या मतदारसंघात काय समस्या आहेत ते जाणून घेतोय, त्याचप्रमाणे तिकडचे खासदार कशा प्रकारे हे प्रश्न सोडवणार आहेत याबद्दल सुद्धा आपण चर्चा करत आहोत. आज आपण भेटणार आहोत परभणीचे खासदार ganesh dudhgavkar यांना. दुधगावकर साहेब, सगळ्यात आधी तर तुमचं स्टार माझामध्ये स्वागत आहे आणि हार्दिक अभिनंदन की 5 वर्ष आता तुम्हाला मिळालेली आहेत. कशा प्रकारे कायापालट करणार आहात तुम्ही परभणीचा?
Thank you, आभारी. तुम्ही मला इथं बोलवलं आणि लोकांशी संपर्क करण्यासाठी संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
हम्म
तर परभणी loksabha मतदारसंघामध्ये संपूर्ण मराठवाड्यातला हा मतदारसंघ मध्यभागी आहे आणि मध्यभागी असल्यामुळे तिथून 250 किलोमीटरपर्यंत सर्व मराठवाडा येतो आणि बाजूला विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, सोलापूर आणि इकडे नगर आणि इकडे बुलढाणा, म्हणजे याच्या चारही भागातला मध्यभाग आहे.
हम्म
या मध्यभागामध्ये संपूर्ण नद्यांचा प्रवाह हा प्रवास परभणी जिल्ह्यातून जातो आणि परभणी जिल्ह्यातून जात असल्यामुळे त्याच्यावरती मेजर धरणं जी आहेत ही जायकवाडी प्रकल्प आहे, लोअर दुधना आहे.
हम्म
लोअर दुधना आता अपुरा आहे, त्याला शासनाकडून मतदारसंघात पैसे मिळत नाहीत.
हम्म
आणि मराठवाडा विकास आंदोलनात विद्यार्थी चळवळीमध्ये मराठवाड्याच्या संपूर्ण विकासाचे प्रश्न आम्ही विद्यार्थी चळवळीने सोडवण्यासाठी आग्रह धरला होता. 1974ला मराठवाडा विकास आंदोलन झालं, त्यामध्ये जायकवाडी प्रकल्प, lower Dudhna, upper Penganga, Vishnupuri, railway broad gauge, Marathwada Krishi Vidyapeeth establish झालं पाहिजे, शेतकऱ्यांचं संशोधन केंद्र, या दृष्टीनं आतापर्यंत प्रयत्न आपण केला, त्यामध्ये यशही आलं.
हम्म
पण मागणी 74ला आणि पूर्ण अंक 2002ला असा प्रवास त्या विकासाचा झालेला आहे. म्हणून त्या मतदारसंघाचा योगायोगानं मी खासदार म्हणून शिवसेनेचा पक्षाच्या वतीने निवडून आलेलो आहे आणि संपूर्ण संघटनेची बांधणी शिवसेनेची करत असताना बाळासाहेब ठाकरेंनी माझ्या उमेदवारीला विश्वास टाकला.
हम्म
त्या विश्वासाला पात्र राहून लोकांनी, मतदारांनी सुद्धा यश दिलं, भरघोस यश दिलं.
हम्म हम्म
म्हणजे झालेल्या मतदानात मला 47% मतदान आहे, म्हणजे 47% voting is very nice in party and also myself.
हम्म
त्यामुळे ह्या सगळ्या विश्वासाला पात्र राहून हा परभणी जिल्हा हा मराठवाड्यातील अत्यंत सुपीक जिल्हा आहे.
हम्म नक्कीच, म्हणजे तुम्ही सगळ्यात आधी जे प्राधान्य देणार आहात ते पाणी, या प्रश्नाला तुमचं प्राधान्य असणार आहे.
त्याच्यामध्ये
आपल्यासोबत आता प्रमोद शिंदे आहेत बोईसरहून. प्रमोदजी, विचारा तुमचा प्रश्न.
हा, खासदार साहेबांना पहिले जय महाराष्ट्र. माझा साहेब, माझा प्रश्न असा आहे,
हम्म
हा बोला.
मागच्या वेळेला जेवढे खासदार निवडून आले त्यातलं 60%च्या वरती खासदारांनी खासदार निधी हा पूर्णपणे संपवला नाही, काही काहींनी तर तो परत पाठवला.
हा हा नाही,
तर आपण हा खासदार निधी पूर्णपणे वापराल का आणि त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा परभणीसाठी अजून आणखी काय करू शकाल का, त्याबद्दल माहिती द्या.
येस, हा खासदार निधी जो आहे तो आता अपुरा आहे, कारण इतर राज्यामध्ये आमदारांना सुद्धा 3-3 कोटी रुपये निधी आहे. म्हणून आता मी खासदारांच्या MP LAD कमिटीवरती शिवसेनेचा प्रतिनिधी म्हणून काम करतो आहे, तर हा निधीसुद्धा वाढवण्याचा प्रयत्न आम्ही 2 कोटीच्या ऐवजी 10 कोटीपर्यंत मागणी करणार आहोत. loksabhेच्या मध्ये याच्यावरती चर्चा झालेली आहे आणि हा निधी सार्वजनिक क्षेत्रासाठी वापरण्याचा तंतोतंत प्रयत्न करणार आहे. माझ्याकडे एक मास्टर प्लॅन आहे स्वतःचा मतदारसंघाचा. त्या मास्टर प्लॅनप्रमाणे शाळा, पिण्याचं पाणी, सार्वजनिक इन्स्टिट्यूशन, रेल्वेचे बसस्थानकं आणि ॲग्रिकल्चर विद्यापीठाला संशोधनासाठी निधी मिळवून देण्यासाठी मी आताच सभागृहातून नेमकाच आलो आहे आणि कृषी मंत्री कृषी विभागावरची चर्चा सभागृहात चालू आहे.
हम्म हम्म
माझे भाषण मी आता करून बाहेर आलेलो आहे. मी त्यांना प्रचंड आग्रहपूर्वक विनंती मराठवाड्याच्या विकासाची केलेली आहे. त्याच्यामध्ये मी मराठवाडा कृषी विद्यापीठाला संशोधनासाठी निधी हवा आहे, जवळजवळ 25 कोटीचा निधीची मागणी तिथे केलेली आहे. त्याच्यात कापूस संशोधन केंद्र आहे, काऊ क्रॉस ब्रीड सेंटर आहे, त्याच्यामध्ये रेशीम उद्योग विकसित केंद्र आहे.
हम्म
अनेक असे प्रश्न तिथे आपण 7-8 प्रश्न 25 कोटीचे संशोधनासाठी, म्हणजे शेतकरी जे आता आत्महत्या करायलेत. आणि तुम्ही जे प्रश्न मला विचारला होता की बा निधीचा तंतोतंत वापर इन्फ्रास्ट्रक्चर पद्धतीने जर मांडला तर ते कुठेच पैसे शिल्लक राहत नाहीत, उलट पैसे कमी पडतात.
बरोबर आहे.
हे निधीच कमी आहे मुळात.
नक्कीच आपल्याकडे अनेक कामं जी आहेत ती निधी अभावी अडून पडलेली पाहायला मिळतात.
त्यामुळे
दुधगावकर साहेब आपल्यासोबत आता अण्णा रुपणार आहेत सांगोल्याहून.
येस,
अण्णाजी विचारा तुमचा प्रश्न.
बोला बोला ना राजू.
हा अण्णा, तुमचा प्रश्न विचारा.
हां,
हा, माझा प्रश्न असा आहे सर.
बरं बरं वाटलं मला, कारण.
Hello sir.